मला खरं हा सीन पाहिजे होता.
नाही आता हां, हां.
कुठला?
हां.
ह्यांचा जो होता ना तो, आणि तुझा तुमच्या दोघांचा सीन, दूध दूधवाला येतो
हां. हो, हो.
हो, हो, हो.
हा, आणि आशालता येतात आणि ते दूध सांडतं ह्याच्यामुळं, हे गाणं ऐकत असतो आणि ते घेता घेता सांडतं आणि ही मग येते आणि पुसत असते आणि तेवढ्यात आशालताची
या. हो, हो, हो. आणि ते हिच्या हिच्यावर.
त्यांनी मारलंय.
एंट्री होते आणि ती बघते की हिने दूध सांडवलंय वगैरे, तर हिला मारायचा सीन होता. आणि सांगितलं होतं तिचे केस धरा असे मागे आणि फरफटत घेऊन जा, असा सीन आहे. हो, मी कसं मारणार, कारण काय आहे, मग खालपाला जर मारलं ना तिथे माझ्यावर कट्टी होईल, बोलणार नाही. अहो हे हे झालं तुमचं बाहेर, हा चित्रपट आहे, मारा तुम्ही.
नाही, पण हिला विहिरीत ढकलायचं जेव्हा होतं ना तेव्हा मी घाबरले होते.
हा
हो.
खरं ती विहीर नव्हती,
नव्हती.
हम्म.
ते नुसतं केलेलं होतं आणि खऱ्या विहिरीतला वेगळा होता.
हा,
हं.
ए हा डमी होते की ही होती मला माहिती नाही,
डमी.
डमीच होती, डमी
तिथे मी नव्हती,
डमी
होती, डमी होती,
डमी होती.
होतं, डमी होतं.
डमी होती.
पण मला नाही ढकलता आलं. तर ते म्हणाले नाही तू नुसतं असं कर, खालीच पडणार होती, मातीच होती तिकडे.
हो.
हम्म.
माती आणि गाद्या घातल्या होत्या आतमध्ये.
हो.
<laughs>
नाही हो डेअरिंग मारायचं
आणि
कधीच नाही.
पण त्यातले जे काही सीन आहेत, इतरही सीन आहेत.
आशालतांनी कसं मारलं माहितीये का? बरं का, आशालतांनी मारलं कसं अलकाला, अरे काय.
हां.
आणि मग मी डबिंग मध्ये आवाज दिला धाप, तो खोटा वाटतो कारण चेहऱ्यावर काहीच नाही तिच्या मारल्याचं.
पण तरी सुद्धा चालला एकशे सदतीस आठवडे.
चालला चालला चालला, तरी स्वतः चालला, तरी स्वतः चालला.
या सीन व्यतिरिक्त या सीन व्यतिरिक्त विहिरीत ढकलण्याच्या सीन व्यतिरिक्त तुमच्या दोघींचे असेही काही सीन आहेत की ज्यात तुम्ही ती- त्यांना छळताय किंवा त्रास देताय, बोलताय खूप त्यांच्याशी. मग त्यावेळेला असं असतं ना की रिअल हे नाहीये, त्यामुळे आपल्याला हसायला येतं शॉर्ट किंवा
नाही.
नाही, आम्हाला कधीच नाही.
असं काही.
मला कधी शूटिंग करताना फालतू हसू येत नाही आणि कोणी हसलं तर माझं डोकं फिरतं.
कधी कधीच.
कारण मी मध्ये एक पिक्चर करत होते किशोर बेळेकरचं, त्यात एक मुलगी होती नवीन, एका नटाचीच मुलगी होती. तीन चार वेळा झालं मी मारायला जाते, तिला बोलते आणि ती हसते. दोन तीन वेळा म्हटलं नवीन आहे नवीन आहे म्हणून सोडलं, पण ती तशीच करत होती. मात्र मी ओरडले, मग म्हटलं असं करू नको, माझं सगळं जातं.
बरोबर. अवसान आणलेलं असतं आपण ते सगळं.
तिच्या आईला पण मी सांगितलं, म्हणाली बरं झालं. म्हटलं तुझ्या लेकीला मी ओरडले, हसत होती. नाही हसू येत नाही मला,
धडे मिळतात ना सगळं लोकांना. <laughs>
नाही हसू नाही.
किशोरीताई, तुमचे असे काही सीन आहेत जे तुम्हाला म्हणतात, ट्रॅक्टरचं तर तुम्ही सांगितलं, पण इतरही तुम्ही त्या पूर्ण सिनेमात तुम्ही बिजलीच आहात, म्हणजे जसं तुम्ही म्हणताय तसं.
हो. हो.
त्यामुळे असेही काही बरेच सीन आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही एक स्टँड घेताय किंवा बोलताय अशा पद्धतीनं.
हं.
अं, तर असे काही किस्से किंवा असे काही सीन जे सांगणार किंवा तुमच्या दोघांचे काही सीन जे तुम्हाला आता इथे सांगायचे आहेत, आठवतोय काहीतरी, अरे असं झालं होतं.
अ, सीनपेक्षा ना ते सिच्युएशन खूप अ, काय म्हणतात तसं अ, डिफिकल्ट सिच्युएशनमध्ये आम्ही काम करायचो. म्हणजे आज जसं अ, छत्री पकडतात, पण आम्ही उन्हातान्हात उभं राहून ते किती
तेव्हा सगळं
हम्म.
करपायचो आम्ही.
ड्राय होता इथं.
लिटरली आम्ही करपायचो.
आम्ही तिकडे सकाळी चालू केलं की अकरा बाराच्या सुमाराला आम्ही जायचो, बंद व्हायचं शूटिंग आणि मग उन्हं उतरली की परत चालू व्हायचं.
परत जाय.
हां, कारण
आणि त्या मडक्यावर असं पा रुमाल ठेवतो, ओला झाला की तोंडावर घे, तो ठेवे ठेवेपर्यंत सुकायचा.
एप्रिल महिना होता, एप्रिल महिने शूटिंग सगळं.
कारण पूर्वी ते एसीचं कौतुक, व्हॅनिटी व्हॅनचं कौतुक असं काही नव्हतं आणि त्यात
काही नव्हतं
काही नव्हतं.
आम्ही अ, कष्ट घेतलेत खरंच खूप.
हो.
त्यामुळे ते स्टँड घेणं, सिच्युएशनला खूप फोकस आमचा डायलॉगवर असायचा, खूप फोकस परफॉर्मन्सवर असायचा. मग इतर गोष्टींना आम्ही भाव पण नाही द्यायचो, की अरे आम्ही दमलोय, आम्हाला ऊन लागतंय.
भाव पण दिला.
विचारही यायचे नाही. ते त्यावेळेस त्या कॅरेक्टरमध्ये आम्ही खरे उतरायचो. त्यामुळे
मेकअप मॅन पण एकच होता,
हा.
हो.
हो, मेकअप मॅन एक,
महादेव.
महादेव.
हेअर ड्रेसर एक.
पूर्ण युनिटला त्याचे दोन असिस्टंट आणि तो
हो, हो, हो. एक, एक फक्त. हां आणि आम्ही ते शेअर करायचो आणि लिटरली एकानंतर एक सगळेजण मेकअपला बसायचो किंवा मेकअप रूमही एक असायचा.
मेकअप मेकअप रूम पण नाही, बाहेर बसायचे.
असं हां, बाहेर बसायचो आम्ही.
हो, पण तेव्हा नव्हतंच काही वाटत पण नव्हतं.
नव्हतंच, काहीच नव्हतं.
हे आत्ता सगळं
हा
हां, ॲक्चुअली इव्हन
झालंय.
हा
चेंजिंग वगैरे जर आउटडोअर वगैरे असेल तर चेंजिंग रूम वगैरे काहीच नसायचे. असे पडदे पकडायचे त्याच्या मागे उभं राहून आम्ही चेंज वगैरे करायचो.
हा
तर ही सिच्युएशन खूप डिफिकल्ट होती. बाकी ॲज अ परफॉर्मर तुम्हाला तुमच्या परफॉर्मन्सवरतीच तुम्हाला फोकस करायचा आहे. या सगळ्या गोष्टी अगदी काही अ, म्हणतात तसं नगण्य आहेत. <chuckles>
मला इथे एक अलकाताई तुमचा सीन शेवटचा जो आहे मला वाटतं, अ, जेव्हा वडील अ, तुम्ही ते तीर सरणावर असता आणि वडील ये- येतात, म्हणजे अ, आपले विक्रम सर येतात आणि मग ते त्यांचं जे कपडा असतो म्हणजे मा- त्यांना ते आठवतं आणि मग ते तो कपडा तुमच्या तो एक तर खरं तर
तिरडीवर. सरणावर म्हणजे ह्याच्यावर झोपते ते. हो. हं.
साडी
खूप
ती साडी
साडी.
साडी,
हे कर.
साडे
तर खरं तर खूप इमोशनल सीन आहे.
सीन आहे.
म्हणजे ज्या पद्धतीनं म्हणजे संपूर्ण आयुष्य त्या मुलीला बापाने बघितलेलंही नसतं किंवा खूप तिचा तिरस्कार केला असतो आणि अचानक अ, एक असा क्षण येतो की ती जाते आणि त्यानंतर ती उपरती त्यांना होते की आपल्या
हं.
आणि तो साडीचा कारखानदार असतो,
मुलीशी आपण मला हो
हो.
साडीचा कारखानदार.
मला तो सीन करताना ते इमोशन्स आणि अर्थातच तो एक्झॅक्टली कसा शूट केला आणि काय त्याविषयी ऐकायला आवडेल तुमच्याकडनं, कारण तिथे सगळेच होते म्हणजे अजिंक्य
मी तर
हो.
सर.
मी तर मेलेलेच होते, त्यामुळे
सगळं सगळं. हो.
No,
मला अभिनयाचा प्रश्नच नव्हता.
अरे ते माश
नाही, एक्सपिरियन्स मला नंतर माहेरच्या साडीनंतर अलका कुबल पाहिजे, तिचा छळ झाला पाहिजे आणि ती तिरडीवर झोपली पाहिजे.
<laughs> हे आमच्या चित्रपट सृष्टीचं आहे.
हे हे नंतर झालं सगळं.
मेल्यावर चित्रपट चालतो.
हो, हो, हो. म्हणजे स्टोरी अशीच जुळवून आणायची की हे सगळं झालं पाहिजे.
मारा. हो.
हा.
पण त्यावेळी मला आठवतंय विजयजी, आपण तो शूट करताना आपण इंगवलीतच न- करत होतो आणि सनलाईट लवकर गेला.
वेडे वाटले. हो.
तुम्ही सगळ्यांनी मला सांगितलं, मी पहिल्यांदाच झोपत होते, त्यामुळे मी जरा घाबरत होते त्याच्यावर झोपायला.
याच्या आधी तुमचा असा
कधीच नव्हता असा सीन झाला. म्हणजे याला पण नाही, लेक चालली सासरला पण मी मरते, पण एक डमी झोपला होता तिरडीवर आणि सगळं ते वेगळं होतं.
हम्म हम्म.
कधीच नव्हती वेळ आली.
पण ही रिअल झोपवली.
हम्म.
त्याच्यावर.
हो, हो. आणि मला ह्या लोकांनी सांगितलं दोन चार तासात संपेल. पण त्या दिवशी नेमकं क्लाउडी वेदर झालं, लाईटची कंटिन्युटी गेली आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला तो सीन पुन्हा सुरू करावा लागला.
पण ही हा
जो संपणार होता तो संपला नाही. मग दुसऱ्या दिवशी झोपताना मला तिरडीवर कसं तरी झालं, कारण ते अबीर, गुलाल, सुकलेली वाळलेली फुलं सगळं ते तसंच पडलं होतं तिरडीवर.
हम्म, सगळं.
मग मला वाटलं मी मरण खरंच बघते. पण मी नंतर एन्जॉय केलं दुसऱ्या दिवशी.
अरे ती ती मेले मेलेली होती तिरडीवर, आलं का लक्षात?
आहाहा! <laughs> हां.
पण मधून डायलॉग आला एक, अरे मला पेढा कोण देणार? अरे प्रेत बोलतोय.
<laughs> आणि अजिंक्य होता, अजिंक्य काय आणि
नाही नाही, तेव्हा म्हणजे तेव्हा जसं आता किशोरी पण म्हणाली ना की तेव्हा तुम्ही तुमच्या कॅरेक्टर्समध्ये इतकं समरस झालेलं असता की बऱ्याचशा गोष्टी ह्या नंतर जाणवतात. जेव्हा चित्रपट बघितला जातो तेव्हा ते मग तुमच्या अंगात म्हणजे असं तुम्हाला फील होतं ते. Otherwise it's a matter of life, matter of fact आणि you go through it. पण आज आपण सगळे खूप छान आपला आजचा जो हे माहेरची साडीबद्दल बोलतोय, पण आज महत्वाचं म्हणजे आज विक्रमजी नाही आहेत, आज रमेश भाटकर नाही आहे, विजय चव्हाण नाही
हो ना.
विजय चव्हाण नाही आहेत,
आहेत, हे आशालता नाही आहेत,
आशालता नाही.
भालचंद्र कुलकर्णी नाही,
राघवेंद्र कडकोळ.
राघवेंद्र कडकोळ नाही आहेत,
नाही, इनामदार
अलका इनामदार नाही,
इनामदार नाही आहेत. हो, ते आज या हा भालचंद्र कुलकर्णी आज खरोखरच इतक्या वर्षानंतर, मॅटर ऑफ फॅक्ट आपल्याला सगळ्यांनाच जायचं आहे, पण जेव्हा ह्या आठवणी येतात ना तेव्हा त्या सगळ्यांचा जो एक त्या कॉन्ट्रीब्युशन टू that हे आपण विसरून चालणारच नाही.
भालचंद्र कुलकर्णी. त्यांचं कॉन्ट्रिब्युशन.
अप्रतिम, म्हणजे विक्रमजींनी अप्रतिम काम केलं होतं.
हो. आणि विक्रमजींच्या जागी कोणीच असू शकत नाही असं आहे.
नाही.
ॲब्सोल्युटली,
हो, हो.
हो की नाही?
हो,
म्हणजे असं आहे. खरंच.
म्हणजे तो शेवटचा सीन पण त्यांनी इतका अप्रतिम केला, म्हणजे
प्रश्नच नाही.
अप्रतिम.
वाद वादच नाही. रमेश भाटकर छान काम केलेलं, विजय चव्हाण इतका मस्त कला कलाकार.
हो. हम्म. तो रिलीफ होता सिनेमातला.
सो ह्या लोकांनी ना म्हणजे ह्यांचा खूप मोठा हातभार आहे या चित्रपटाच्या सक्सेसमध्ये, प्रत्येकाचाच आहे, पण ह्या लोकांना विसरून चालणार नाही आपल्याला.
खरं आहे अजिंक्य, अगदी खरं आहे.
तुम्ही आत्ता म्हणालात ना इथे की अ, तुमचे आणि विक्रम सरांचे पण खूप सीन बाप मुलाचे आणि ते, तो एक राग असतो आपल्या, का का तर आपल्या बहिणीशी हे व्यवस्थित वागत नाहीयेत.
हो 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 हो, राग होता. हो, या या
सो ते सीन असतील ते मला त्याच्याविषयी एखादा सीन तुम्हाला आठवतोय विक्रम, कारण आज विक्रम सर नाहीयेत आपल्या.
मला सीन आठवत नाही एखादा, परंतु बरेच वादाचे सीन्स होते आमचे एकत्र.
हो.
आणि सी विक्रमजींची ना एक वेगळी शैली होती. एक तर त्यांना तेव्हा ते पॉज किंग म्हणायचे, कारण ते एकदा पॉज घेतला की मला <laughs> म्हणजे हा चित्रपट सोडून एक असाच मला मिथुन चक्रवर्तीने एकदा सांगितलं होतं, आम्ही कुठल्या तरी चित्रपटाची शूटिंग करत होतो एकत्र, हा आला मिथुन रात्री, आम्ही आर एम एलमध्ये शूटिंग होतं, तर उशीर आला, तर मीच समोर भेटलो आणि सदाशिव अमरापूरकर विलन होता आणि मी पण विलन होतो.
हो. हां.
मला आला आणि मला अरे तो तुम्हारे एक्टर के साथ शूटिंग कर रहा था. म्हटलं कौन? अरे वही, उसके एक पॉज में मैं दो शूटिंग करके आ गया. <laughs> पण पण ते आता सगळं आपण मजेत घालवूया. पण त्यांनी अ, त्यांचा ना एक खूप नॅचरल करायचं, म्हणजे आर्टिफिशियल करायचं किंवा ओव्हर करायचं कधीच नव्हतं विक्रमजींचं. आणि एक्सेलंट, एकतर व्हॉइस क्वालिटी, बोलण्याचा
आणि डोळे जे काय बोलायचे, म्हणजे
हो.
अप्रतिम.
ते कोणी काही विनोदाचा भाग आणि बोलणं कोणाबद्दल हे काय सोपी गोष्ट नाही.
म्हणजे नाही, पण
पण विक्रमजींचं जे काही इम्प्रेशन आहे, कोणाची मी म्हणेन कोणीच पोहोचू शकत नाही.
हा. हं.
जसं आऊबद्दल आपण म्हणतो की तिने एवढं सुंदर काम केलं म्हणून माझं, मी म्हणते माझं ते ॲक्शन रिॲक्शन असतं, तसंच आहे ते.
असतं, पण that's what you
तसं विक्रमजींबद्दल बे- बोलणारे बोलू देत काही, पण त्यांनी जे काही काम केलंय सलाम आहे त्यांना.
अप्रतिम, अप्रतिम.
म्हणजे त्यांचे डोळे बोलणं, त्यांचे डायलॉग डिलिव्हरी, आ हा, कमाल कमाल.
आणि विक्रम या पिक्चरमध्ये काम करायला बिलकुल तयार नव्हता आणि मला विक्रमच पाहिजे होता.
का? हो.
तर मग मी हा
पण मला आता एक दिसतंय की प्रत्येक जण काम करताना काचरत होता, म्हणजे करू की नको, म्हणजे प्रत्येक जण ते बोलतो आणि हा वे प्रत्येकाची कारण वेगळी.
हा नाही नाही, त्याचं कारण वेगवेगळं होतं. मी त्याचं कारण वेगळं होतं, ते सांगतो मी तुला काय आहे ते.
कारण वेगळं होतं. आर्टिस्ट असल्यामुळे प्रणाली
नाही, तुमच्याकडे आहे. <chuckles>
हा,
प्रणाली आर्टिस्ट असल्यामुळे काम करायचं होतं, पण न करण्यामागचं कारण वेगळं होतं.
कारण सांगतो आता मी ते ते कारण सांगतो मी आता. मग पितांबरला घेऊन मी म्हटलं आपल्याला विक्रमच पाहिजे, कारण मराठीमध्ये माझ्या पुढं हाच
हो, आणि
येऊ.
आर्टिस्ट आहे आणि त्याच्याशिवाय दुसरं काम कोण करू शकत नाहीये.
योग्य आहे.
मग आम्ही गेलो, ते आशा बंगलो आहे ना इथं, ती सिरियल चालू होती तिथं.
हा.
तर विक्रम बसला होता पुस्तक वाचत. मी गेलो, म्हटलं विक्रम मी एकाच कॉलेजच्या आहोत, फक्त तो चार वर्ष पुढं होता, पण कॉलेज एकच आहे.
अच्छा.